दर्जा महाराष्ट्र न्यूज चैनल मध्य आपले स्वागत है आदर्श मल्लार बहुजन सेना ऑल इंडिया मुख्यमंत्री युवा कार्य परिषद महाराष्ट्र राज्य संघटने पूर्णा तालुका देशपति गौरगाव येथील गणेशराव रामराव रेनगढ़ यांची निवड़ झाल्याबद्दल पूर्णा शहरातील संत तुकाराम महाराज दूध डेरी मालक तथा यांच्या नियोजनाखाली पूर्णा शहरातील टी पॉइंट ये श्री सत तुकार महाराज दूध डेरी ये त्यांचा सत्कार व सन्मान करण्यात आला व त्यांना मान्यवरच्या वतीने पुढील वाटतं शुभेच्छा देण्यात आल्या यावेळी महाराष्ट्र नवनिर्वाण सेनेचे परभणी जिल्हाध्यक्ष भाई सोनटके वंचित भोजनगरचे जिल्हाध्यक्ष सुनील मांगरे संत तुकाराम दुट डेरीचे चेअरमॅन सुरेश शिंदे शेशीराव रेंगडे रामकिशन रोंगडे नामदेव चादणे येरबाजी काळे गुंजकर तुकाराम काळवांडे माधव वाघमारे मंचक गमे चंदू ढोणे माऊली वैद्य प्रसाद बनसोडे चिमनजी वैद्य किशन रेनगडे गोरख वैद्य सोडे चंदू वाघमारे मनिका साखरे त्र्यंबक कदम स आदींची उपस्थिती होती मल्हार बहुजन ऑल इंडिया संघटना यांची आमचे मित्र गणेश रेनगडे यांची तालुका अध्यक्ष अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आमच्या सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यातर्फे त्यांचा अधिक अभिनंदन धन्यवाद आदर्श मल्हार बहुजन सेनेच्या अध्यक्षपदी गणेश रेनगडे यांची नियुक्ती झालेली आहे त्याच्याबद्दल मी वंचित बहुजन आघाडी परिवारातर्फे त्यांचे हार्दिक स्वागत करतो यानंतर त्यांनी समाजामध्ये चांगले कार्य करावेत आणि आपल्या संघटनेचं नाव उंचावर न्यावं अशी त्यांच्याकडून अपेक्षा करतो रेनगडी परिवाराचं समाजकार्यात चांगलं उल्लेखनीय कार्य आहे आमच्या वंचित बहुजन आघाडीचे तालुका सुद्धा त्यांच्याच गावाचे सीताराम रेणगडे आहेत ते सुद्धा चांगलं काम करत आहेत आणि त्यांच्याकडून चांगलं काम हो अशी त्यांना सदिच्छा देतो त्यांच्या प्रति मंगल कामना व्यक्त करत मी त्यांना माझ्या मगरे परिवारात सुद्धा शुभेच्छा देतो आदर्श मल्हार संघटनेची यांची निवड झाली काय सांगत आमचे मित्र गणेश रेणगडे पहिले यांचं अभिनंदन करतो आणि मल्हार सेनेच्या तालुका पदी निवड झाल्याबद्दल आणि त्यांचं खूप खूप अभिनंदन आपल्या तालुक्यातील सर्वसामान्य कार्यकर्ते हे सर्वसामान्य जनतेसाठी रस्त्यावर हमेशा उतरतात अशा लोकांना असे पदं मिळाले तर खूप मोठी गोष्ट आहे आणि हे पुढे चालून धडाडीनं अजून त्यांचा समाजाचं कार्य वगैरे जोऱ्यात चालू करतील पुन्हा या सर्व आमच्या मित्रमंडळाकडून यांचं तिथं हार घालून स्वागत वगैरे करण्यात आलेलं आहे आणि ह्यांना पुढील भविष्यासाठी पुन्हा चांगली प्रेरणा देव ईश्वर चरणी एवढी प्रार्थना करतो यांना यांच्या हातून चांगला समाजाचं कार्य हो। घडावं एवढंच बोलतो जय हिंद जय जय तालुकाध्यक्ष पद दिल्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन त्यांनी माझ्यावर जी जबाबदारी दिली त्या जबाबदारीला मी खाली पडून देणार नाही एवढी गाई देतो आणि माझा सत्कार केल्याबद्दल आमचे जिल्हा अध्यक्ष रुपेश बाबा सोंटके आमचे शिने मित्र जवळचे जुवाचे त्यांनी आमचा मला मान सन्मान दिल्याबद्दल त्यांचाही मी खूप खूप आभार मानतो आदर जे मला सांगितलं कसे असतील पुढील हे धोरणे शेतीचे विशेष कार्यक्रम समजा शाळेचे काही अपंग असतील काही यांच्या कार्यासाठी मी तत्पर राहील